स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच एम पी एस सीची गट ब आणि गट क ची पूर्वपरीक्षा झाली होती बघा दोन हजार तेवीसमध्ये. तर त्या पूर्वपरीक्षेच्या पेपरमधील जे सामान्य ज्ञानावर जी एसचे जे प्रश्न होते ते प्रश्न आपण या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. ओके, चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जी दोन जानेवारी रोजी आता दोन फेब्रुवारीला जो पेपर होणार आहे तर त्या पेपरकरता तुम्हाला हे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विद्यार्थी मित्र, बघा या ठिकाणी गट या ठिकाणी क्वेश्चन सेट बीचा हा पेपर आहे. तर या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. पहिला प्रश्न आहे, रिकामी जागा यांनी स्वदेशी चळवळीचा श्रीगणेशा करून खादीचा पोशाख घालून अठराशे सत्याहत्तरमध्ये पहा अठराशे सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात हजेरी लावली होती. तर कोणी हजेरी लावली होती बघा या ठिकाणी खादीचा पोशाख घालून अठराशे सत्याहत्तरमध्ये दिल्ली दरबारात कोण गेलं होतं तर गणेश वासुदेव जोशी हे या ठिकाणी गेले होते. तर पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय सभेतील अधिवेशने आणि ठिकाणे. बघा, राष्ट्रीय सभेची अधिवेशने आणि ठिकाणे यावर बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जात असतात. ओके, मग आता राष्ट्रीय सभेची जी अधिवेशने आहेत, जी ठिकाणे आहेत ती आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रो, हा पॉईंट या ठिकाणी सर्वांनी परीक्षेला जाताना कव्हर करून जायचा आहे. याच्यावरती प्रश्न असतो. बघा या ठिकाणी आपल्याला जोड्या जोडवायच्या आहेत. अठराशे एकोणनव्वदमध्ये जे पाचवं अधिवेशन झालं होतं मुंबई, अठराशे एक्क्याण्णवचं सातवं अधिवेशन झालं होतं नागपूरला, अठराशे पंच्याण्णवचं जे अकरावं अधिवेशन होतं ते होतं पुणे या ठिकाणी आणि अठराशे सत्तावन्नचं तेरावं अधिवेशन होतं अमरावतीला. तर या ठिकाणी अध्यक्ष विचारलेले आहेत. तर अठराशे एकोणनव्वदचं जे पाचवं अधिवेशन मुंबईत झालं होतं तर याचं जे अध्यक्षपद आहे हे कोणी घेतलं होतं? विल्यम वेबर्नड यांनी घेतलं होतं. ओके, त्यानंतर अठराशे एक्क्याण्णवचं जे सातवं अधिवेशन होतं तर सातव्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर नागपूरच्या आनंदा चार्लू हे होते. कोण होते? आनंदा चार्लू हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्यानंतरचं आहे अकरावं अधिवेशन पुणेचं. तर पुण्याच्या जे अकरावं अधिवेशन होतं विद्यार्थी मित्रो, तर या ठिकाणी पुण्याच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे या ठिकाणी होते. आणि शंकर नारायण जे आहे हे जे अमरावती या ठिकाणी झालं होतं. ओके, अमरावती, तर अमरावतीच्या या ठिकाणचं हे अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं होतं. मग त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय, तर जोडी जी असणार आहे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, क्रांतिकारी सेना बापट यांनी सेनापती बापट जे आहेत यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी म्हणजे आंदोलनामध्ये भाग घेतला होता असा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी गोवा मुक्तीसंग्राम आहे, हैदराबाद मुक्तीसंग्राम आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन. तर बघा यांनी जे आहे या ठिकाणी कशामध्ये भाग घेतला होता तर सेनापती बापट जे होते यांचा सहभाग हा गोवा मुक्तीसंग्रामामध्ये होता, त्यानंतर हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये लेख होता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आणि महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलनात देखील होता. तर त्यामुळे पर्याय क्रमांक चार वरीलपैकी सर्व बरोबर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, इसवी सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिल्या. बघा, आता ब्रिटिश सरकारने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये घटनात्मक सुधारणा दिल्या याचं कारण आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय पहा, क्रांतिकारकाच्या चळवळीमधून भारतीय यांच्यात असंतोष वाढला, काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यातील युती, जहाल आणि मवाळ यांच्यातील युती, तर पहिल्या महायुद्धाची निर्माण झालेली राजकीय परिस्थिती काय आहे. तर हे सर्वच घटक या ठिकाणी कारणीभूत होते. ओके, हे सर्वच घटक या ठिकाणी या सुधारणा देण्यासाठी कारणीभूत होते. त्यामुळे जे आहे या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र वरीलपैकी सर्व पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आहे, नारायण मेघाजी लोखंडे यांनी Bombay Mill Hand Association, okay, Bombay Mill Hand Association ही कामगार संघटना स्थापन करत असताना त्यांनी कोणत्या व्यक्तींचे सहकार्य मिळाले? बघा, ही संघटना स्थापन करताना कोणकोणते व्यक्ती हे त्यांच्यासोबत होते, त्यांचे सहकारी होते, असा प्रश्न या ठिकाणी आहे. बघा, अ आहे केशवराव बागडे, केशवराव बोले, रघुजी भिकाजी, गेनू बाबाजी. त्यानंतर क आहे नारायण सुरकाजी, विठ्ठलराव कोरगावकर. ड आहे कृष्णाजी अर्जुन केसुरकर, रामचंद्र शिंदे, नारायण पवार. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र बघा पर्याय दिले आहेत, तर फक्त अ आणि ब बरोबर, ब आणि ड फक्त, अ ब क फक्त आणि ब क ड फक्त. तर ह्या जर प्रश्नाचं उत्तर असणार आहे तर बघा याच्यामध्ये विद्यार्थी मित्र जे आहेत या ठिकाणी रघुजी भिकाजी आणि बापूजी गुणाजी हे देखील होते. त्यानंतर नारायण सूर्याजी आणि विठ्ठलराव कोरगावकर यांनी देखील त्यांना सहकार्य केलं होतं. कृष्णाजी केसुरकर होते, रामचंद्र शिंदे होते, नारायण पवार होते. हे सर्व जे आहे या ठिकाणी हे त्यांचे सहकारी होते. म्हणजेच ब क ड हे पर्याय असणारं उत्तर म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, इसवी सन अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता या उठावात शिंदे आणि निजाम यांनी भाग घेतला व उठाव यशस्वी झाला असता असे रिकामी जागा डॅ डॅश या गव्हर्नर जनरल म्हणाला होता. बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये जर शिंदे आणि निजाम यांनी भाग घेतला असता तर हा उठाव जो आहे यशस्वी झाला असता असं कोणत्या गव्हर्नर जनरलनं म्हटलं आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रो, Lord Dalhousie, Lord Ripon, Lord Mountbatten आणि लॉर्ड कॅनिंग काय असणार आहे. तर बघा या असं जे विधान आहे असं विधान कोणी केलं होतं तर लॉर्ड कॅनिंग यांनी केलं होतं. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, लॉर्ड कॅनिंग. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न आहे, प्रार्थना समाजाबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बघा पहिले विधान काय आहे, दादोबा तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. ब आहे, प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली. क विधान आहे या ठिकाणी, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून ना म जोशी यांनी मजुरांची स्थिती वाढण्यासाठी म्हणजे सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. तर पहा या ठिकाणी आणि चौथं विधान आहे की प्रार्थना समाजाने मुंबई, सोलापूर, कोल्हापूर येथे महाविद्यालयांची स्थापना केली. तर आता या ठिकाणी योग्य योग्य विधाने आहेत, जी बरोबर विधाने आहेत ती आपल्याला ओळखायची होती. तर पहा याच्यामध्ये काय आहे तर पहिलं जे विधान होतं हे अगदी बरोबर आहे. प्रार्थना समाजाची स्थापना जी आहे मुंबई येथे अठराशे सदुसष्टमध्ये झाली होती. कधी? एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट. ओके, त्यानंतर प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू करण्यात आली होती. तर बघा हे देखील अगदी बरोबर आहे. प्रार्थना समाजामार्फत काय तर सुबोध पत्रिका ही सुरू करण्यात आली होती. ओके, त्यानंतर पुढचं विधान पहा, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून ना म जोशी यांनी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. हे देखील विधान बरोबर आहे. हे तिन्ही विधाने बरोबर आहेत. फक्त हे जे विधान आहे की कोल्हापूर, सोलापूर, मुंबई येथे महाविद्यालय स्थापना केली होती, तर हे विधान चुकीचं आहे. त्याच्यामुळे अ ब क हा पर्याय असणारं उत्तर आपल्याला या ठिकाणी योग्य म्हणावं लागेल. म्हणजेच पर्याय क्रमांक जे तीन आहे हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्या चॅनलवरती दररोज बघायला मिळतील. आपण आपल्या चॅनलवर सर्व प्रकारच्या प्रश्नपत्रिका या घेणार आहोत. ओके, चला जे विद्यार्थी पहिल्यांदा व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे, हिंदू महासभेच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बघा, नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरा रोजी हरिद्वार येथे कासिम बाजाराचे महाराज सर महेंद्रचंद नंदी यांनी हिंदू महासभेची स्थापना केल्याचे घोषित केले. ओके, त्यानंतर पुढचं विधान बघा, हिंदू महासभेचे अध्यक्ष हे बाशी मुंजे होते. हिंदू महासभेचे अध्यक्ष हे बाशी मुंजे होते असं विधान या ठिकाणी आहे.
त्यानंतर पुढचं विधान पहा. डॉक्टर मुंजे, डॉक्टर हेडगेवार आणि डॉक्टर परांजपे यांनी नागपूरला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव सॉरी एकोणीसशे तेवीस रोजी हिंदू महासभेची शाखा सुरू केली. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस डिसेंबर एकोणीसशे अडतीसमध्ये हिंदू महासभेचे भव्य अधिवेशन पुणे येथे पार पडले. तर बघा, योग्य अशी विधाने आपल्याला ओळखायची होती. तर बघा या ठिकाणी वरीलपैकी जे आहे याच्यामध्ये बघा पहिलं विधान बरोबर आहे. नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरा कोणी स्थापना करण्याची घोषणा केली तर महेंद्रचंद नंदी यांनी, अगदी बरोबर आहे. हिंदू महासभेचे अध्यक्ष बाशी मुंजे हे होते, हे देखील या ठिकाणी विधान हे अगदी योग्य आहे. आणि त्यानंतर विधान क्रमांक क जे आहे हे डॉक्टर मुंजे हेडगेवार यांनी अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीसमध्ये हिंदू महासभेची शाखा नागपूरला सुरू केली, हे देखील अगदी योग्य आहे. पर्याय क्रमांक डी मा भव्य अधिवेशन पुणे येथे पार. बघा एकोणीसशे अडतीसचं जे अधिवेशन आहे पुणे येथे पार पडलं नाही, त्याच्यामुळे फक्त अ, ब आणि क. ओके, काय तर फक्त अ, ब आणि क हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. चला पुढील प्रश्न बघा. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी इंग्रजांच्या कोणत्या कर्तबगार सेनानींनी महत्त्वाची भूमिका बजावली होती? बघा Neil Hawke, okay Neil Havelock, Outram, Lawrence बंधू, Campbell, Sir Hugh Rose, William Digby आणि कॉलिन क्लार्क असं या ठिकाणी पर्याय आहे. तर बघा, तर अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता, अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता या उठावात महत्त्वाची भूमिका बजावणारे कर्तबगार सेनानी म्हटले जाते इंग्रजांचे, तर ते कोण होते? तर विद्यार्थी मित्रो नील आणि हॅवलॉक यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. कॅम्पेबल, सर ह्यू रोज यांनी देखील बजावली होती आणि विल्यम डिग्बी व कॉलिन क्लार्क यांनी बजावली होती. ओके, तर अ क ड बघा पर्याय क्रमांक अ सॉरी अ ब क हे या तिघांनी भूमिका बजावली होती, डिग्बी आणि क्लार्क हे नव्हते. ओके, हे नव्हते. तर अ ब आणि क फक्त हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, पर्याय क्रमांक तीन. ओके, चला पुढचा प्रश्न बघायचा आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर नवीन असाल तर सर्वांनी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओज हे दररोज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. ओके, पुढचा प्रश्न बघा. इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागात झाले? शेतकऱ्यांच्या उठावावरती गट ब मध्ये दरवेळी प्रश्न विचारतो, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या जाताना यावेळेस काय तर शेतकऱ्यांचे उठाव हे व्यवस्थित पाठ करून जायचे आहेत, व्यवस्थितरित्या हा पॉईंट कव्हर करून जायचा आहे. ओके, शेतकऱ्यांचे उठाव. ओके, शेतकऱ्यांचे उठाव. आता बघा या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की काय बघा भीमडी, शिरूर, पारनेर, नगर या ठिकाणी इंदापूर, हवेली, बागलान, सातारा, त्यानंतर तासगाव, शिराळा, जत, मलकापूर, श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर, रत्नागिरी. आता बघा या ठिकाणी जे आहे भीमडी, शिरूर, पारनेर नगर येथे शेतकऱ्यांचे उठाव झाले होते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो इंदापूर, हवेली, बालगान, सातारा या ठिकाणी देखील शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात उठाव झाले होते. आणि श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर या ठिकाणी झाले. शिळानाव, जत, मलकापूर येथे नाही. त्यामुळे फक्त अ ब ड पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघा. हां, या ठिकाणी आपल्याला योग्य जोड्या जुळवा असं म्हटलेलं आहे. प्रश्न पहा, औष्णिक वीज केंद्र आणि जिल्हा या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा कोराडी, आता कोराडी हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कुठे आहे विद्यार्थी मित्रो? तर कोराडी हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कुठे येतं? बघा या ठिकाणी आपल्याला कोराडी, पारस, उरण, फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र आहे आणि त्याचे या ठिकाणी आपल्याला जिल्हे जे आहे या ठिकाणी दिलेले होते. तर बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, हा जो प्रश्न होता हा आयोगामार्फत रद्द करण्यात आलेला आहे. ओके, जी आयोगाची जी फायनल ॲन्सर की असते ना, आयोगाची जी फायनल ॲन्सर की, तर यामध्ये हा प्रश्न जो आहे हा रद्द करण्यात आला होता. ओके, तर बघा त्याच्यामुळे हा प्रश्न आपण या ठिकाणी हे करूया. पण महत्त्वपूर्ण आहे की या स्वरूपाचा प्रश्न आपल्याला पुढे हा विचारला जाण्याची शक्यता आहे. ओके, तर बघा अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले जात असतात. पुढचा प्रश्न घेऊया. बघा पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. रायलसीमा पठाराचे स्थान रिकामी जागा येते आहे. आता रायलसीमा पठाराचे स्थान कुठे आहे? तर विद्यार्थी मित्रो हे पठार जे आहे हे येतं कर्नाटक पठाराच्या पूर्वेला येतं. ओके, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे, कर्नाटक पठाराच्या पूर्वेला. चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यात जंगलाचे किती प्रमुख प्रकार आहेत? चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्रात जंगलाचे जे प्रकार आहेत ते किती आहेत? तर ते आहेत सहा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणते शहर भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग तीन वेळा एकोणीस ते एकवीस म्हणजे स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? तर बघा सलग जे आहे या ठिकाणी इंदोर हे शहर घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतात धवल क्रांतीची सुरुवात कोणत्या सालापासून झाली? बघा भारतामधील जी धवल क्रांती आहे ही धवल क्रांतीची सुरुवात कधीपासून झाली? तरी एकोणीसशे एकाहत्तरपासून झाली आहे. कधीपासून? एकोणीसशे एकाहत्तरपासून धवल क्रांतीची सुरुवात ही झाली होती. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या दख्खन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधण्यासाठी या स्थानिक दगडाचा वापर केला जातो. बघा महाराष्ट्राचं जे दख्खन पठार आहे तर दख्खनच्या पठारात जे घरं बांधण्यासाठी आहे दगड कोणता वापरतात? तर या ठिकाणी जो आहे दख्खन पठारावरती महत्त्वपूर्ण आढळतो तो कोणता आहे? तर बेसाल्ट भाग आहे. तर त्याच्यामुळे तिथे बेसाल्ट दगड हे वापरत असतात. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्र, या पद्धतीने आपण जे आहे तर काही महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. उर्वरित प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज या ठिकाणी पाहायला मिळतील. Thank you so much.